वेगळे वेगळे राज्य शासनचे हेडवर वेगळा वेगळा निधी आणून डेव्हलपमेंट करायचं काम आम्ही केलं. सगळेच लोकांमध्ये एक विश्वास एकनाथ शिंदे साहेबाबद्दल आणि आमच्याबद्दल निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं आमचे उमेदवार चांगले प्रकारचे उमेदवार आम्ही स्वच्छ प्रतिमाचे लोकांना उमेदवारी दिलेली आहे. शंभर टक्के चांगला रिझल्ट, शंभर टक्के पानोतमध्ये बी आम्हाला आमच्या उमेदवाराला दहा हजार मतं पडले. तिथं पण आमचे पाच नगरसेवक निवडून आले. हे मतदारसंघात चांगला स्ट्राईक रेट आमचा आहे नगरपालिकाला. जिल्हा परिषदमध्ये बी पंचेचाळीस जागा उभा केलेले आहे. शंभर टक्के खात्री आहे मला लोक एकनाथ शिंदे साहेबाची आणि श्रीकांत शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं आणि आनंद जाधव आनंद जाधव साहेबच्या आशीर्वादानं शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेब शिवसेनाला पसंती देतील. काम करणारा पक्ष आहे, काम गोरगरिबाच्या पाठीशी राहणारा पक्ष आहे. पाथरी विधानसभामध्ये अठरा जिल्हा परिषद सर्कल आहे. अठरा जिल्हा परिषद सर्कलपैकी पंधरा जिल्हा पर सर्कलमध्ये Shivsena ताकदीनं निवडणुकीला समोर जात आहे आणि पंचायत समितीचे तीस उमेदवार आणि जिल्हा परिषदचे पंधरा असे पंचेचाळीस लोक आम्ही उभा केलेले धनुष्यबाण या चिन्हावर.
काय वाटतं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल यांच्यासोबत तुमची तगडी फाईट आहे, कसं त्यांच्या आव्हानाला पेलणार आहात?
महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, जे गोरगरिबासाठी योजना आणली, लाडकी बहीण योजना असू द्या, शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा द्यायचं काम असू द्या, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून साडेचार हजार कोटी साडेचारशे कोटी रुपये दिले, ऐंशी हजार कुटुंबाचा जीव वाचवायचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. वेगळे वेगळे योजना गोरगरिबासाठी, शेतकऱ्याचे वीज बिल माफ करायचा निर्णय असू द्या, वेगळे वेगळे निर्णय गरिबासाठी, महिलासाठी, शेतकऱ्यासाठी जे काम एकनाथ शिंदे साहेबांना केलं, त्यांच्याच आशीर्वादानं मागील तीन वर्षामध्ये हे मतदारसंघात जे कामं मी केले विकासाच्या माध्यमातून, डी पी टी सीच्या माध्यमातून असू द्या, वेगळे वेगळे राज्य शासनचे हेडवर वेगळा वेगळा निधी आणून डेव्हलपमेंट करायचं काम आम्ही केलं. सगळेच लोकांमध्ये एक विश्वास एकनाथ शिंदे साहेबाबद्दल आणि आमच्याबद्दल निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं आमचे उमेदवार चांगले प्रकारचे उमेदवार आम्ही स्वच्छ प्रतिमाचे लोकांना उमेदवारी दिलेली आहे. शंभर टक्के चांगला रिझल्ट शिवसेनाचा पाथरी विधानसभामध्ये लागण अशी अपेक्षा बाळगतो आणि पंचायत समितीचे पण चांगले उमेदवार आम्ही दिलेले, चांगला रिझल्ट लागतील का म्हणून एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं गोरगरिबाचे, शेतकऱ्याचे, ग्रामीण भागाचे जे नाड जुडलेले विषय, सगळे विषय वर जे एकनाथ शिंदे साहेबांना काम केलं, मी काम केलं. मागील तीन वर्षामध्ये शेतकऱ्यासाठी सहखर्चानं दीडशे रस्ते मी बांधले, आठ हजार रुग्णाचे मी ऑपरेशन केले मुंबईला नेऊन, त्यांची प्रामाणिकपणे सेवा केली. पाथरी शहराचे सत्तावीसशे घर रेग्युलाइज केले. छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा जे अडतीस वर्ष कोणी आमदार खासदार करू शकले नाही ते पुतळ्याचं काम केलं. खालचं बीसीमीटचं काम पूर्ण झालं, लवकर ते पुतळा बसणार आहे. असे अनेक विषय हे मतदारसंघाचे, अनेक देवस्थानला निधी आणला, ते काम पूर्ण करून टाकलं. असे वेगळे वेगळे कामं हे मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी केलेले. शंभर टक्के येणारे सात तारखेला जितके धनुष्यबाणाचे लोक आहे, उमेदवार आहे, शंभर टक्के लोक त्यांना आशीर्वाद देतील. एकनाथ शिंदे साहेबांमुळं आणि माझ्यामुळं शंभर टक्के विश्वास लोकांमध्ये एक निर्माण झालेला आहे की हे लोक काम करणारे लोक आहे. आज स्वतःची पाच एकर जागा मी डोनेट केली, तीनशे बेडचं हॉस्पिटल मी करायलो पाथरी शहरामध्ये. त्याच्यामुळं वेगळे वेगळे कामं आरोग्याच्या माध्यमातून जो सेवा मी केली परभणी जिल्ह्यामध्ये, एक बी मला कोणावर टीका करायची नाही, परभणी जिल्ह्याचा एक बी पुढारी नाही जे स्वखर्चानं मुंबईला शंभर पेशंट नेते, दर महिन्याला तीन चारशे पेशंटचं ऑपरेशन करतो आणि त्यांना सुखरूप घरी आणायचं काम करतो, त्यांची राहायची सोय करतो, त्यांची जेवणाची सोय करतो. मोफत एकनाथ शिंदे साहेबांचे मार्गदर्शनाखाली ऑपरेशन करून त्यांना असे मोठे मोठे ऑपरेशन मी केले. लोकांची प्रामाणिकपणे सेवा केली, लोकांचा आशीर्वाद प्रामाणिकपणे मला लागला म्हणून पाथरी नगरपालिकावर आणि सोनपेठ नगरपालिका, दोन नगरपालिका शिवसेनाचे निवडून आले. वेगळे वेगळे कामं आम्ही वेगळे वेगळे माध्यमातून केलेले, त्यामुळे शंभर टक्के मला खात्री आहे की लोक आम्हाला जे काम केलं, जे डेव्हलपमेंट केला, लोकांचा आशीर्वाद घेतला, शंभर टक्के लोक सात तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आमचे सर्वच उमेदवार जिल्हा परिषदचे आणि पंचायत समितीचे सगळेच उमेदवारला विजय करते इतकी मी मला शंभर टक्के खात्री आहे.
येणाऱ्या दोन दिवसामध्ये काही वरिष्ठ पातळीवर नेत्यांच्या सभा वगैरे आहेत का? का सईद खानच्या नेतृत्वातच प्रचार?
नाही, जे दुःखद घटना घडली महाराष्ट्रामध्ये, तर आमची जे दिवशी अजितदादाची घटना घडली त्या दिवशी एकनाथ शिंदे साहेबाची सभा होती पिंगळीला. आमचे आमचे जिल्हा प्रमुख आनंद भरोसे साहेब, त्यांचे आमचे त्यांचे घरचे माणसं उभं आहे, तिथं आमची एकनाथ शिंदे साहेबाची सभा होती. पण जे दिवशी अजितदादाची दुर्घटना घडली आणि ते सगळा लोकांमध्ये मेसेज आला, तो लोक मोठ लोकांमध्ये एक खूप वाईट, महाराष्ट्रामध्ये कानेकोपऱ्यामध्ये खूप वाईट दिवस घडला, ते महाराष्ट्रासाठी काला दिवस घडला आणि महाराष्ट्राचा फार मोठा नुकसान झाला. एक मोठा नेता ज्यांनी गोरगरिबाची नाळ जुडणारा काम करणारा व्यक्तिमत्व अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब दोनच नेते महाराष्ट्रामध्ये गोरगरिबाचे काम करणारे नेतृत्व होतं. ते घटना घडली म्हणून सभा रद्द झाली. मग पुढचे सभा एकनाथ शिंदे साहेबाचे चालू आहे आता, त्याच्यामुळं आता वेळ कमी आहे म्हणून आम्हाला नियोजन करायला वेळ नाही, तरी पण एकनाथ शिंदे साहेबाचा आशीर्वाद, श्रीकांत शिंदे साहेबाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यांच्याच नावावर आम्ही निवडणूक लढत आहे. एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं आम्ही इथली निवडणूक त्यांच्या मार्गदर्शनाखाली लढत आहे. आमचे संपर्क प्रमुख आनंद जाधव साहेब त्यांचा त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही तिघाच्या नेतृत्वाखाली हे निवडणूकला समोर जात आहे. शंभर टक्के लोक आम्हाला एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब आणि आनंद जाधव साहेबाच्या आशीर्वादानं शंभर टक्के येणारे सात तारखेला शिवसेनाला मतदान करतील आणि नऊ तारखेला शंभर टक्के रिझल्ट आमच्या बाजूने राहील.
किती जागा निवडून येतील आपल्याला अपेक्षा आहे?
चांगले चांगला रिझल्ट एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादात पाथरी विधानसभात लागन. कामूल पाथरी नगरपालिका आम्ही निवडून आणली, सोनपेठ नगरपालिका आम्ही निवडून आणली. शंभर टक्के पानोतमध्ये बी आम्हाला आमच्या उमेदवाराला दहा हजार मतं पडले, तिथं पण आमचे पाच नगरसेवक निवडून आले. हे मतदारसंघात चांगला स्ट्राईक रेट आमचा आहे नगरपालिकाला. जिल्हा परिषदमध्ये बी पंचेचाळीस जागा उभा केलेले, शंभर टक्के खात्री आहे मला लोक एकनाथ शिंदे साहेबाची आणि श्रीकांत शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं आणि आनंद जाधव आनंद जाधव साहेबच्या आशीर्वादानं शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनाला पसंती देतील. काम करणारा पक्ष आहे, काम गोरगरिबाच्या पाठीशी राहणारा पक्ष आहे, त्याच्यामुळं मला खात्री आहे एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं आम्हाला विजय मिळतो.